आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आप दोनों को एनिवर्सरी की बहुत बहुत बधाइयाँ।
दोनों की जोड़ी रब ने बनाई, लगे नजर ना दुआएं।
एका विवाहितेची पोलीस स्टेशनपर्यंत धाव घेत गुन्हा दाखल. दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेपन्न दोन हजार पंचवीस भादवीचं कलम चारशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक अ प्रमाण चौतीस प्रमाणे फिर्यादी सोनल विष्णू काकडे खडतरे वय पंचवीस व भरगाव तालुका खानापूर जिल्हा सांगली सध्या विटा येथे एच पी कॉलेजच्या पाठीमागे राहत असून या महिलेने पोलीस स्टेशनपर्यंत धाव घेऊन चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचे नेमके कारण पुढीलप्रमाणे. दोन अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस पासून ते पंधरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत आरोपी फिर्यादीचे पती श्रीपाद सदाशिव फडतरे, सासू सुजाता सदाशिव फडतरे, सासरे सदाशिव विष्णू फडतरे, दीर सुधीश सुधीश सदाशिव फडतरे सर्व राहणार भरगाव यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून वरील चारही आरोपी यांनी या विवाहितेस विवाहितेस तिच्या मानसिक शारीरिक छळ केला व तिला माहेरून जमीन खरेदी करण्यासाठी दहा लाख रुपये आणण्याची मागणी वारंवार तिच्याकडे केल्याचे फिर्यादीने तक्रारीत नमूद केले आहे. पोलीस हेड कॉन्स्टेबल पंधरा वीस शिंदे यांनी या गुन्ह्याची नोंद करून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे बावन्न भोपळे हे करीत आहेत. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.